Hello, good morning friends, स्वागत आहे तुमचं खूप दिवसानंतर माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज नवीन वर्षाची नवीन पहाट, नवीन सुरुवात, नवीन आशा, नवीन उम्मीद, सर्व काही नवीन. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना देतो नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललोय नवीन वर्षाच्या नवीन वर्षाचे सेलिब्रेशन करण्यासाठी एक छान लॉंग ड्राईव्हला, लॉंग ट्रिपला. आणि आम्ही चाललोय कुठे रे?
Wet and Joy water park.
Wet and Joy water पार्कला चाललेलो आहे. मस्त आता थंडीच आहे आणि या थंडीमध्ये कुठे कुठे दुपारी ऊन असतं, कडक ऊन असतं आणि त्यामध्ये आपल्याला जो पोहण्याचा, वॉटर पार्कचा कूल आणि चिल होण्याचा जो अनुभव घ्यायचा आहे ना, तो घ्यायला चाललोय आम्ही आता wet and Joy water park लोणावळ्यामध्ये. चला करूयात एन्जॉय. आजचा संपूर्ण हा ब्लॉग नक्कीच पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Let's go. आणि मंडळी, आता आलंय मोरगाव. मोरगावमध्ये आम्ही घेतला आपल्या गणपती बाप्पासाठी एक छानसा हार आणि निघालो आम्ही परत एकदा वेट अँड जॉयच्या दिशेनं. गणपती बाप्पा मोरया. आणि आता आम्ही पोहोचलोय सासवडमध्ये, पण इथे लोकांची तोबा गर्दी आहे, पहा तुम्ही. आणि मित्रांनो, आता आम्ही आलोय नाश्ता करायला बोपदेव घाटातील या अ, रस्त्यामध्ये, जिथे ऑस्करवाडीची खूप छान मिसळ आहे. आम्ही याच्यापूर्वी पण कितीतरी वेळा खाल्ली आणि कितीतरी वेळा यावंच यावंसच वाटतं. आणि इकडल्या बाजूला झाले आता ऑस्करवाडी नाईन्टी सेव्हन फॅमिली जेवणाची सोय असलेलं अ, हॉटेल. तर चला आता छान छान मिसळचा, पुण्यात आला आणि मिसळ नाही खाल्ली असं होऊ शकत नाही. मिसळचा आस्वाद घेऊयात. सुंदर अशी सकाळ आहे, मिसळ खाऊयात आणि पुढे जाऊयात. आता असं झालंय की इकडे थंडीच खूप वाजते. लोणावळ्याला फक्त थंडी नसावी, हम्म, ऊन असावं, म्हणजे दिवसभर आपल्याला काय करता येईल, अं, त्या वॉटर पार्कमध्ये एन्जॉय करता येईल. तसं म्हणायला गेलं तर आम्ही जरा लवकरच चाललोय, because कमीत कमी फेब्रुवारी मार्च मध्ये तरी जायला पाहिजेत वॉटर पार्कला. पण आपली धावपळ, आपलं शेड्यूल या गोष्टींमधून आम्ही विचार केला की चला, आपल्याला जेव्हा वेळ भेटतोय ना तेव्हा आपण एन्जॉय केला पाहिजे, फिरायला गेलं पाहिजे. सो उन्हाळ्यात पण खूप ठिकाणी जाऊयात, आता पण जाऊयात.
Three, two, one, go!
Everybody shake it, baby. Everybody shake it, baby.
आणि मित्रांनो, फायनली मी पोहोचलो वेट अँड जॉय या ठिकाणी. परंतु इथे तुम्ही पाहू शकता, खूप गाड्या आधीच आल्या होत्या. सकाळी सकाळी आम्ही लवकर आलो तरी सुद्धा इथे खूप गर्दी होती. आणि फायनली आम्ही मग गाडीतून आमच्या बॅग्स, मटेरियल सगळं काढलं आणि निघालो वेट अँड जॉयच्या एन्जॉयसाठी. बारा वाजलेले आहेत, आत्ता कडक ऊन झालेलं आहे. आणि आमची कल्याणी म्हणते की काय करायचं नाही कल्याणी सांग.
मी सगळं करणार, मला कोणी रोकायचं नाही, टोकायचं.
आणि जर तिने लागून घेतलं तर मग डायरेक्ट ठोकायचं. आणि मग काय मित्रांनो, नंतर आमचं चेकअप झालं, आमच्या सगळ्या बॅगा चेक केल्या, प्रत्येक व्यक्तीचं पॉकेट चेक केलं. त्यानंतर आम्ही डायरेक्ट पोहोचलो तिकीट विंडोजकडे. इकडे तोबा गर्दी होती, तरी सुद्धा त्याच्यातून आम्ही अगदी आत घुसून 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 तिकीट काढलं. आणि आमचे सात जणांचे मिळून साधारणपणे नऊ हजाराच्या आसपास आमचा सगळा खर्च झाला. आणि तिथून आम्ही डायरेक्ट आता आलो त्या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट होता. अभिनवचा एक मस्त सेल्फी व्हिडिओ, रील व्हिडिओ काढला, तो आम्हाला यांनी परत कधी दिलाच नाही. पुढे फाउंटन एकदम छान असा थंड वाटलं म्हणाला. आणि सगळे कसे धावत पळत कधी आतमध्ये जातोय आणि कधी तिथला एन्जॉय करतोय हे सगळं बघण्यासाठी आत आले. Welcome झालं आणि मी थोडासा इथं राम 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 घातला. मला नेता पुढारी झाल्यासारखं वाटलं आणि थेट गेलो डायरेक्ट आणि नाचत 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 या रेन डान्समध्ये एन्जॉय करायला सुरुवात केली. तुम्ही पण एन्जॉय करा, wait enjoy.
I never see you happy. You always treat me badly. You say you always die, always die, and you're mad. Why don't you get a life and leave the blame behind? And I can't live without you, without you. I never see you happy. You always treat me badly. You say you always die, always die, and you're mad. Why don't you get a life and leave the blame behind? And I can't live without you, without you. We made a plan, we didn't care. Was a mistake. Why I never saw it. Why we made a plan, we didn't care. Was a mistake. Why I never saw it. Like a twist, oh, I can't be
या सगळ्या एन्जॉय नंतर मित्रांनो, आम्ही अगदीच उत्साहात होतो. मोबाईल आमचा पाण्यामध्ये आम्ही बुडवला होता, त्याच्यामुळे आमचा आवाज जास्त आला नाही. परंतु सगळे आम्ही अगदी जोशात, मजेत, उत्साहात, आनंदात होतो आणि थंड झालो होतो. त्यानंतर आम्हाला एक हुक्की चढली आणि आम्ही एका उंच अशा स्लाईडवरती जायचं ठरवलं. तिथं साधारणपणे अर्धा ते पाऊण तासपेक्षा जास्त आम्ही वेट केला आणि शेवटी आम्हाला ह्या माणसानं सोडलं आणि आम्ही एकदम उधळत, हसत, खिदळत, पळत आनंदात त्या मोठ्या स्लाईडकडे निघालो. मला तर दिसत नव्हतं, परंतु तरीही चष्मा मी लावला होता कपाळावरती. बघा सगळी माणसं पुढं पळतायत, कल्याणी पण आमची पुढं पळते. आणि इतक्या उंचावरती गेलो आणि तिथून स्लाईड करत असताना मित्रांनो आईचं दूध आटवलं. एवढ्या उंच स्लाईड, हिसके मोठमोठे, वरून खाली खालून वर, कुठून कुठून आम्ही फिरत होतो, काही काही कळत नव्हतं. परंतु एक जोश होता, उत्साह होता, आनंद होता, मजा होती. आणि शेवटी आमची बोट अशी आलीच बघा. आणि ही पहिली बोट आली, दुसरी माझी आली आणि तिसरी प्रवीण आणि अभिनवची सुद्धा थोड्या वेळानंतर बोट आलीच.
भयांची प्रवीणाची आली. येणार का नाही? हा, छान आहे. काय वाटत नाही लई.
त्याच्यात अभिनव थोडा घाबरलेलाच होता, परंतु उगीच जोश दाखवायचा म्हणून तो हसला.
हात चोरतोय, हात चोरतोय. कसं वाटलं?
त्याच्या चेहऱ्यावरनं जाणवत होतो तो घाबरलेला आहे म्हणून.
खेळायचं का? चला, आता दोन वाजून गेलेत, आम्ही जेवणाची सुरुवात केली. खूप छान जेवण पण आहे, मस्त पैकी.
आणि आता आम्ही सर्वात उंच अशा ह्या स्लायडरकडे चाललेलो आहे. एक एक स्लायडर आम्ही घेत घेत जातोय. इथे आम्ही ओशन रिट्रीट मध्ये जेवण केलं, रिट्रीट झालो जरा. आणि आता आम्ही सगळेजण निघालोय मोठ्यातल्या मोठ्या एका जुळ्या स्लायडर मध्ये. हो हो, चला दाखवतो तुम्हाला तो कसा आहे सर्वात मोठा. इकडे एवढी फुल गर्दी लागली आहे. इकडे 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 ह्या सगळं असं फिरते ना रे, बापरे. आणि आता आम्ही मोठ्या स्लाइडसाठी सगळेजण सज्ज झालेलो आहेत. आम्हाला थोडे वेळ इथं वेटिंग करावं लागलं, कारण अनेक लोक इथं आलेले आहेत, गर्दीच तेवढी होती आणि तसंही एकतीस डिसेंबर होतं, त्याच्यामुळे गर्दी तर असणारच. प्रवीणनं थोडा कॅमेरा पुढे डान्स केला आणि आम्ही सगळे तयार झालो या मोठ्यातल्या मोठ्या स्लाइडमध्ये जायला. कुठून कसा निघणार आहे आम्हाला काही माहीत नव्हतं, परंतु आम्ही या गर्दीतून त्या स्लाइडमध्ये गेलो, एन्जॉय केला आणि सगळ्यांनी आता आम्ही कपडे घातली, पोहायचं काम झालं आणि आता आम्ही निघालो ॲडव्हेंचर पार्कमध्ये, जिकडे आम्हाला झोक्यात बसायचं होतं, हवेत जायचं होतं, फिरायचं होतं. आम्ही दोघं जोडीने नवरा बायको बसलो एका झोक्यात आणि जे हवेत गेल्यानंतर मी स्वतः पण डोळे बंद करून घेतले, बायकोनं बी डोळे बंद करून घेतले आणि आम्हाला त्या ठिकाणी आमची आई आठवली, नको रे बाबा ह्या झोक्यामध्ये जर चुकून या झोक्याचा दोरा तुटला असता तर डायरेक्ट वाशिंब्यालाच फेकून दिला असतं मला. इतक्या स्पीडनं, इतक्या वेगानं, इतक्या लांब लांब ती खांब आम्हाला फिरवत होता. परंतु तसंही आम्ही त्या झोक्यात बसलो, फिरलो आणि खाली येऊन उतरलो. एवढं झालं ना झालं तोपर्यंत आम्ही ह्या वेगळ्याच मशीनमध्ये बसलो आणि हा वजन काटा आम्हाला उलटा सुलटा करत फिरवत होता. आणि मित्रांनो इथे एक गंमत झाली, थोडी वेळ आम्हाला उलट सुलट ह्या वजन काट्याने फिरवलं, तिथंच उलट अटकून ठेवलं आणि अक्षरशः ही मशीन बंद पडली. आता बंद पडलेल्या मशीनमध्ये आम्ही उलट लटकून राहिलो. सगळी लोक टेन्शनमध्ये आली होती, परंतु त्यांनी परत ती मशीन दुरुस्त केली आणि आमची तिथली स्लाइड थोडक्यात बंद झाली आणि आम्ही त्या स्लाइड सोडून दुसरीकडल्या स्लाइडला गेलो. तर असा हा सगळा एन्जॉय विट अँड जॉयमध्ये आम्ही केला. तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्हीही जाऊ शकता, मजा करू शकता.
अरे काहीच नाही.
कसं काय मग मंडळी, आली का नाही मजा? एवढं पाणी उडालं, इंद्रधनुष्य तयार झाला, डुबता सूर्य बघायला मिळाला आणि थंड थंड आम्ही सगळे झालो आणि खूपच मजा आली या विट अँड जॉयमध्ये. सगळीकडे आम्ही फिरलो, शेवटी पण आम्ही पावसात भिजलोच. आणि आता इथे आलो जिथे एकदम डान्स शो होता. मस्त मजेत हे आर्टिस्ट इथे डान्स करत होते आणि थर्टी फर्स्ट असल्या कारणानं कदाचित हे डान्सर असावेत. यांनी बी आमचं मनोरंजन तुफान केलं. अंधार पडस्तोर आम्ही विट अँड जॉयमध्ये थांबलो, पैसा वसूल केला. अगदी हा स्टंटचा शो बघितला. काय नाही काय नाही ती गोष्ट ठेवलीच नाही, सगळ्या गोष्टी केल्या.
आणि मित्रांनो, आता खूप काय बघितलं, संपूर्ण दिवस एन्जॉय केला आणि आता आम्ही चाललो आहे रिटर्न माघारी. तुम्ही पाहू शकता इथे विट अँड जॉयला कशा पद्धतीची लाईटची रोषणाई झालेली आहे. आणि इकडे आहे अम्युजमेंट पार्क, जिकडे आम्ही खूप खूप एन्जॉय केला, खूप राईड्स केल्या आणि आत्ता आम्ही निघाल्याच्या निघण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा असेच माझे नवनवीन व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.